गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे, आवेगने आरती वगैरे केली, आवेगने आरती घेतलेली. तर आम्ही चाललेलो आहोत मावशीकडे. तर मावशीकडे चाललेलो आहोत. तर देवपाची पूजा झाली, नैवेद्य झाला. आता आम्ही पोटाला आमच्या नैवेद्य दाखवतो, नाश्ता करतो. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज गणपती बाप्पा काल आमच्या घरी, सगळ्यांच्या घरी कोकणातल्या गणपती बाप्पांचे आगमन झालेलं आहे. तर आज पहिला दुसरा दिवस. तर आम्ही आता मावशीकडे चाललो आहे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी कोकऱ्यामध्ये, तर मामाकडे. कारण आता आजचा दिवस थोडा फ्री आहे. फ्री म्हणजे कसं, आजच्या दिवशी कसं, आज ऋषी आहे ना, ऋषी पंचमी, तर त्याच्यामुळे कसं आज नैवेद्य नसतो.
हा, आज नैवेद्य नाही ना. नाही.
नैवेद्य म्हणजे ते ऋषीवाले दाखवतात ना, ऋषीवाले जे उपवास असतो ना ते लोक म्हणजे दाखवतात.
हा ते मग आता देवपूजा वगैरे करून
त्याच्यामुळे देवपूजा झाली, नैवेद्य नैवेद्य म्हणजे असा गोड हे याचा नसतो, अन्नप्रसादाचा नैवेद्य नसतोच. तो दाखवून आम्ही चाललेलो आहोत गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. गणपतीच्या पूजेच्या तयारीचं पहिलं काम म्हणजे दुर्वा आणणं. आता आलो आहे मी दुर्वा आणायला. इकडे कोकण आमच्या गावामध्ये कसं दुर्वा भरपूर असतो, बाहेर जाऊन फक्त आणावं लागतं. आता कसं गवत जास्त वाढलं ना, त्या दुर्वांचं प्रमाण कसं ते गवत मारतं दुर्वांना. म्हणजे कसं पहिले गुरं वगैरे असायची तर गवत वगैरे खायची, त्याच्यामुळे कसं दुर्वा भेटायचा. पण आता गवतच एवढं वाढलं आहे ना, तर त्या गवतामध्ये दुर्वा हे होऊन जातं, दिसत नाही, काढता येत नाही. तर बघा हे असा दुर्वा असतो इकडे बघा, छोटं छोटं दिसतंय ना, तसं काढावं काढावं लागतो. ते कसं हे गवत वगैरे वाढलं आहे ना, त्याच्यामुळे ते मरतो ग, म्हणजे शोधावं लागतो असं. बघा तर दुर्वा काढून घेऊन जाऊया.
एक ही बार में खत्म नहीं करना चाहिए। सही कहा बलू। अब जरा मैं भी तो देखूं तुमने कितना खाने का इंतजाम किया है।
हां, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ थोडं. पाया पडताना इकडे बघ
थांबा ना जरा.
पटकन. भारती पाहुणे झाले झालं, पाया पडताना फक्त दुर्वा तिथे घालून झालं.
ए आम्ही तिकडे दुर्वा घाल, दुर्वा घाल सोनू. दे पप्पाची इथे काय पण ना.
गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. आवेगने आरती वगैरे केले, आवेगने आरती घेतलेली. तर आम्ही चाललेलो आहोत मावशीकडे. तर मावशीकडे चाललेलो आहोत. तर देवपाची पूजा झाली, नैवेद्य झाला. आता आम्ही पोटाला आमच्या नैवेद्य दाखवतो, नाश्ता करतो. नाश्ता करतो. आईने काय बनवलं ते बघूया जरा. आईने आज बनवलेले काजूची भाजी, सुक्या काजू, सुक्या काजू त्या फोडून हे केलेलं आणि तांदळाची भाकरी. चला या नाश्ता करायला. नाश्ता करतोय आणि जायचं आम्हाला मावशीकडे. थोडा उशीर होतोय, लालपरीचा टाईम झाला, एस टीचा टाईम झाला आहे.
मी आता कोकरे मोरेवाडी गडचडच्या स्टॉपला उतरलेलो आहे. लालपरीनं आलो होतो. आज गर्दी भरपूर होते, कारण ते हे चालू झालं ना गणपती सणवार वगैरे. तर आज कसा जरा मोकळा दिवस होता, सगळी लोक नातेवाईकांकडे पाया वगैरे पडायला गणपतीच्या वगैरे सगळे बाहेर असतातच, कारण उपवास वगैरे असतो ना ऋषी पंचमीचा, त्याच्यामुळे नैवेद्य दाखवायचं हे नसतं, त्यामुळे फ्री असतात. तर आता इथून दहा पंधरा मिनटाचं अंतर आहे मोरेवाडीला, असोडे खिंडाच्या इथून. मुंबई गोवा महामार्ग आहे, हायवेलाच आहे. हायवेवरून इथून आम्ही उतरलो. आमचं पण गाव तसं काय कुसंबे हायवेपासून आठ दहा किलोमीटर आतमध्ये. तिथं आम्ही असोडे खिंडीला उतरलो. आता इथून one two one two Kokare Morewadi. आता ऊन होतं, लगेच पाऊस, ऊन पाऊस चालूच आहे चालूच आहे. भारती पण कंटाळली.
काय वाजले किती?
चला आता one two one two. Lal pari चाललेलं आहे डवळामध्ये, डवलाच चाललेले आहे मुंबई गोवा महामार्गावर. हा मुंबई गोवा महामार्ग आहे ना, थोडा मा मानगावच्या पुढे थोडा खराब आहे, पण इकडे आमच्या इकडे तर चांगला आहे तसं, चांगलं झालं आहे, पूर्ण झालं आहे काम. मध्ये मध्ये थोडंफार कुठे बाकी असेल, पण नाईंटी पर्सेंट तरी पूर्ण झालं आहे. आता आम्ही मावशीच्या घरी आम्ही आलेलो आहेत मोरेवाडीला, कोकरे मोरेवाडी. हे त्यांनी ह्या वर्षीच नवीन घर बांधतं. मग गणपती आले, गणपती सा कोकणामध्ये सगळ्यांच्या घरी असतात, त्या मावशीच्या घरी पण आहे. हे तुळशी वृंदावन आहे, छान घर बांधलं आहे. समोरची काही गॅलरी दाखवलं आहे.
नाही तर सांगते काय, आई पण किती म्हणत होत्या.
तो आई बोलते जा जा घरी कंटाळा असेल मावशीतला बघायला जा. तो काय
नाही तर एका वर्षी नाही आलं तर बरं झालं, गाडी पण लेट आली.
गाडी पण लेट आली.
कोणत्या गाडीत आला तुम्ही? गाडी गावाला.
हा देवाचा रूम आहे ना, हा देवाचा रूम आहे बघता शकता. आणि हा कुठला आहे? बेडरूम काढलाय का?
हा हा एक
हम्म. एक मिनिट. हा बेडरूम दिला आहे.
आता चालतंय तरी हे ना घर बाहेर नाही.
हां ठीक आहे. हे मावशी आमची, हे काका, हे आई. गणपतीला कसे सगळे चाकरमाने वगैरे येतात सगळे. इकडे दिलं आहे किचन,
आले मग पहिल्यांदा झाले.
चांगलं बनलं.
आम्ही कधी माहितीये, मे मे महिन्यात येत होतो.
पहिले आपल्या नाही एकदा.